नमस्कार मैत्रिणींनो, मी अर्चना स्वागत करते तुमचं माझ्या Aanpurna चॅनलमध्ये. चला तर आज आपण बनवणार आहोत खुसखुशीत आणि चविष्ट अशी डाळबट्टी. तर त्यासाठी इथे मी कुकरचा डबा घेतला आहे. अगोदर वरण शिजवून घेऊयात, म्हणजे तोपर्यंत आपल्याला भट्टीची तयारी करता येईल. तर इथे मी कुकरच्या डब्यामध्ये एक वाटी तुरीची डाळ टाकलेली आहे. डाळीला स्वच्छ असे धुवून घ्यायची 2 ते 3 वेळा. तर इथे मी डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्यामध्ये पाणी घालायचे. पाणी घातले की त्यामध्ये थोडीशी हळद घालायची, थोडेसे तेल टाकायचे आणि थोडेसे हिंग, म्हणजे जेणेकरून आपल्याला तुरीच्या डाळीने ॲसिडिटीही होणार नाही आणि खायलाही चविष्ट लागेल. चला तर डाळीच्या 3 ते 4 शिट्ट्या काढून घेऊयात आणि आता भट्टीची तयारी करूयात. तर इथे मी परात घेतलेली आहे, त्यामध्ये 3 मोठी वाटी गव्हाचे पीठ घेतलेले आहे. नॉर्मलच पीठ आहे जे आपण पोळ्या लाटायला घेत होते. आणि एक मोठी वाटी रवा घेतलेला आहे, जो आपण उपम्याला वापरायला घेतो तोच रवा घेतलेला आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे, थोडीशी हळद घालायची, अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे. ओव्याला छान असे हातावर चोळायचे आणि नंतर टाकायचे, म्हणजे ओव्याचा वास जो आहे तो छान असा आपल्या भट्टीमध्ये उतरतो. तर ओवा घातलेला आहे. आता त्यामध्ये थोडासा खायचा सोडा घालायचा, म्हणजे आपल्या भट्ट्या छान फुगतील. तर ह्याला आता मिक्स करून घेऊयात. सर्व जिन्नस मिक्स करून घ्यायचे आणि आता ह्यामध्ये कडकडीत असे अर्धी वाटी गरम केलेले तेल घालायचे. गरम तेल घातल्याने आपल्या भट्ट्या ज्या आहेत एकदम क्रिस्पी होते, वरून क्रिस्पी आणि आतमधून नरम. तर ह्याला चमच्याने मिक्स करायचे, कारण तेल गरम आहे. हाताने जर केले तर तेल खूप पोळेल. तर आता तेल गार झालेले आहे. आता ह्याला हाताने छान असे मिक्स करून घ्यायचे, जोपर्यंत ह्याचा गोळा तयार होत नाही तोपर्यंत सगळं मिक्स करून घ्यायचे. तर बघू शकता तुम्ही, मी सर्व मिक्स करून घेतलेले आहे. ह्याचा कसा गोळा तयार होत आहे. आता ह्याला कोमट पाणी घालून छान असे मळून घ्यायचे. जास्त घट्टही मळायचे नाही आणि जास्त पातळही नाही. तर बघू शकता कणिक मळून झालेली आहे ही. आता ह्याला झाकून ठेवायचे अर्ध्या तासासाठी, जेणेकरून आपण जो रवा टाकला होता तो छान असा फुलेल. तर अर्धा तास ते फुलेपर्यंत आपण तोपर्यंत वरणाची तयारी करूयात. तर वरण शिजलेले आहे, ह्याला छान असे आटून घ्यायचे. तुम्हाला हवे तितके तुम्ही पाणी घालू शकता, म्हणजे जास्त पातळही नाही करायचे वरण आणि जास्तही घट्टही नाही करायचे. तुम्ही हवी तशी कन्सिस्टन्सी ठेवू शकता.
बघू शकता आता मी इथे कढई घेतलेली आहे. कढई गरम झाली की त्यामध्ये 2 मोठे चमचे तेल घालायचे. तेल छान असे गरम होऊ द्यायचे. गरम झाले की त्यामध्ये मोहरी घालायची, थोडेसे जिरे घालायचे, थोडेसे लसूण पाकळ्या बारीक कट करून घेतलेल्या आहेत त्या घालायच्या, थोडासा कढीपत्ता घालायचा आणि लसूण लाल होईपर्यंत त्याला परतवून घ्यायचे. आता त्यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा आणि टोमॅटो घालायचा. त्यालाही छान असे परतवून घ्यायचे तेलामध्ये, थोडासा कांदा लालसर होईपर्यंत. तर बघू शकता टोमॅटो आणि कांदा छान असे परतून झालेले आहेत. आता ह्यामध्ये मसाले घालूयात. तर अर्धा चमचा मी घरगुती गरम मसाला घातलेला आहे आणि 1 चमचा लाल तिखट घातलेले आहे. त्यालाही छान असे कांदा आणि टोमॅटोमध्ये मिक्स करून घ्यायचे. आणि आता यामध्ये चिंच आणि गुळाचे पाणी घालायचे. तर बघू शकता चिंच आणि गुळाचे पाणी घातले की नंतर त्यामध्ये वरण घालायचे आपण जे शिजवून घेतले होते. आता याला मिक्स करून घ्यायचे. तुम्हाला हवे तर नंतरही तुम्ही पाणी घालू शकता त्यामध्ये, पण गरम पाणी घालायचे म्हणजे चव जाणार नाही आपल्या वरणाची. वरून कोथिंबीर घालायची, चवीनुसार मीठ घालायचे आणि एकदा त्याला पळीने फिरवून घ्यायचे आणि कडकडून अशी एक उकळी आणून घ्यायची त्याला. त्याला तर वरणाला उकळी येत आहे तोपर्यंत आपली भट्टीचे पीठ बघूयात. तर छान असे मुरून तयार आहे, रवाही छान फुललेला आहे. तर आता आपण भट्टी तयार करूया. असा गोल गोळा तयार करून घ्यायचा आणि पोळपाटाला तेल लावून घ्यायचे आणि त्याची एक पोळी लाटून घ्यायची. तर बघू शकता मी पोळी लाटून घेतलेली आहे. आता त्यावर तेल घालायचे आणि पूर्ण पोळीला तेल पसरवून घ्यायचे. म्हणजे ज्यावेळेस आपण भट्टीला स्टीम करून घेऊयात त्यावेळेस छान अशा लेयर्स निघतील त्याच्या. बघू शकता अशा दोन्हीकडूनही घड्या घालत घालत त्याचा गोल गोळा परत एकदा तयार करून घ्यायचा.
स्टेप बाय स्टेप मी जसं सांगते असं कराल तर नक्कीच तुमच्या बट्ट्या खुसखुशीत आणि एकदम म्हणजे असं फुललेल्या होतील. तर बघू शकता मी असा गोळा तयार करून घेतलेला आहे. तर सर्व कणकीचे मी ते गोळे तयार करून घेतलेले आहेत तेल लावून. आता ह्याला इडली पात्रामध्ये घालायचे. तर इथे मी इडली पात्र घेतलेले आहे, त्याला तेल लावून घ्यायचे अगोदर, म्हणजे आपण जे गोळे तयार करून घेतले ते इडली पात्राला स्टीम केल्यानंतर चिकटणार नाहीत. तर आता ह्याला स्टीम करून घेऊयात. तर बघू शकता मी 6 ते 7 मिनिटे ह्याला मंद आचेवर स्टीम करून घेतलेले आहे. आता ह्याला कट कसे करायचे ते बघूयात. तर इथे मी लांब लांब कट करत आहे. तुम्हाला हवा तसा आकार तुम्ही देऊ शकता. चला तर कट करून झालेले आहेत. बघू शकता तुम्ही किती छान अशा लेयर्स आलेले आहेत. मी तुम्हाला दोन पद्धतीने कट करायचे सांगणार आहे, बाकी तुम्ही हवं तसं तुम्हाला कट करू शकता, तुम्ही हवे तसे आकार देऊ शकता त्याला. आता ही दुसरी पद्धत बघू शकता. ह्या पद्धतीनेही जरी केले तरी किती छान लेयर्स पडतात आणि तळल्यानंतर एकदम खुसखुशीत असे लागते. ह्या दोन्हीपैकी तुम्ही कोणतेही एक करू शकता. तर इथे मी अगोदर एक परतन काढून घेतले होते, कारण माझ्या बाळाला खायची खूप गडबड झाली होती. तर कढई ठेवलेली आहे, तेल छान असे गरम झालेले आहे, त्यामध्ये आपण जी बट्टी तयार करून घेतली होती ती घालूयात. आता ह्याला मंद आचेवर तळून घ्यायचे. तेल छान असे कडकडीत गरम होऊ द्यायचे आणि नंतर मंद आचेवर तळून घ्यायचे. तळेपर्यंत तुम्ही गॅस फुल ठेवसाल तर म्हणजे बट्टी वरून करपेन आणि आतून कच्ची राहील, तर त्यासाठी मंद आचेवर तळायचे. तर बघू शकता तुम्ही छान असा लालसर रंग येईपर्यंत त्याला तळून घ्यायचे. बघा किती सुरेख असा रंग आलेला आहे, एकदम खुसखुशीत अशी झालेली आहे. चला तर एक परतन झालेले आहे, आता दुसरे परतनही आपण तळून घेऊयात. तर तयार आहे आपली डाळबट्टी. आंबट, गोड आणि तिखट अशा चवीचे तुरीच्या डाळीचे वरण आणि डाळबट्टी, एकदम साधी सोपी, खायलाही चविष्ट. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदा असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला तर विसरूच नका आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा, म्हणजे मी ज्या नवीन नवीन रेसिपीज अपलोड करेन त्याचे त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला पहिल्यांदा मिळेल. Thank you.